आपण प्रेमास रंग यावे या सेटवर आलेलो आहेत. तर आता आपण या प्रेमास रंग यावे या मालिकेमधील अभिनेत्री अमृता मॅडमचं आज स्वागत करत आहे. गोष्ट म्हणजे आज तुमचा आज वाढदिवस आहे, तर त्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
तर आज तर होळीचा सण पण आहे, तर त्यानिमित्ताने तुम्ही काय सांगणार?
सगळ्यात पहिले तर सगळ्यांना नमस्कार आणि होळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा, उदंड शुभेच्छा.
अमृता मॅडम, तुम्ही आज सेटवर मगाशी बघितलं मी, तर तुम्ही होळीमध्ये एकदमच नर्वस दिसत होते, याचं कारण काय?
नर्वस म्हणजे आत्ता जो काही आमच्या मालिकेमध्ये ट्विस्ट येणार आहे, तुम्हा सगळ्यांना बघायला मिळणार आहे, त्या ट्विस्टमुळे मी थोडी डिस्टर्ब होते आणि तुम्ही बरोबर कॅच केलं.
या होळीचा तर आज सण आहे, तर या होळीच्या काय तुमच्या बालपणीच्या काय आठवणी बिठवणी आहेत का काय?
बालपणीच्या खूप आठवणी आहेत. म्हणजे होळी पौर्णिमेला आपण काय म्हणतो, आरोळ्या देतो आणि बोंब मारतो आणि ह्या सगळ्या गोष्टी मी बघत आले लहानपणापासून. आणि त्याच्या दुसऱ्या म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी खरं तर जास्त आम्ही मजा केलेली आहे. म्हणजे आम्ही सगळी भावंड एकत्र जमायचो आणि माझ्या मावशीकडे जमायचो सगळे. आणि कोकणातले आम्ही असल्यामुळे घावन घाटलं आमच्याकडे स्पेशल डिश असायची. माहिती आहे ना घावन घाटलं?
पण कोकणामध्ये तर होळी ही जी वेगळ्याच पद्धतीने होते, तर त्याचा काय सांगणार तुम्ही?
कोकणातल्या होळीतली मजा अजूनच वेगळी आहे. म्हणजे अजूनही तीच प्युरिटी आणि ते रिच्युअल ज्या सात्विक पद्धतीने सगळ्यांनी सांभाळून ठेवलंय, फॉलो करतात अजूनही, ती खरंच वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे आजकाल हे सगळे ट्रेडिशन जे मराठी ट्रेडिशन बेसिकली लोप पावत चाललेत, पण अजूनही त्याच उत्साहात, त्याच आनंदात आणि तितक्याच प्रेमाने होळी कोकणात साजरी केली जाते, एवढं मी नक्की सांगू शकते.
येस.
पण असं काही नाही, आपल्या शहरांमध्ये सुद्धा खूप छान पद्धतीने प्रयत्न करतात. बेसिकली या सगळ्या मला कुठलाही सण म्हणलं की आपण सगळे प्रियजन एकत्र येतो आणि आनंद, उत्साह, एकमेकांशी संवाद करतो, एकमेकांना भेटतो, जे आजकाल खूपच कमी होत चाललंय.
बरोबर बरोबर.
सो सणाच्या निमित्ताने आपण एकमेकांचा सहवास एकमेकांना लाभतो, हे मला सगळ्यात जास्त आवडतं. आणि रंगपंचमीला मी तुम्हाला म्हटलं घावन घातलं, तुमच्याकडे पण प्रत्येकाकडे काही ना काहीतरी छान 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 पदार्थ, छान छान स्वीट्स बनतच असतील.
वेगळं एक्साइटमेंट असते.
अर्थातच पुरणपोळी असतेच, पण रंगपंचमी खूप, हो, अनेकदा बनवली आहे आणि मला प्रचंड आवडतं.
मग तुम्ही ती बनवली का कधी?
म्हणजे मला स्वयंपाक प्रचंड आवडतो. म्हणजे मी आत्ता आधीच्या सुद्धा जी मालिका करत होते त्यात सुद्धा गणपतीच्या सीझनमध्ये मोदक घरनं करून नेलंय किंवा पुरणपोळी नेली आहे. होळी पौर्णिमेला आमच्याकडे दिंड पण करतात, पुरणाची दिंड.
बरोबर.
सो ती पण एक मजा आहे. ती दिंड अशी फोडून गरम गरम साजूक तूप घालून आणि असं सगळ्या सगळ्या मज्जा आणि आनंद उपभोगता येतो सणांना.
तुमच्या या कॉलेजच्या जीवनामध्ये तुमचे कसे होळीचा एक प्रकार तुमचा घडलाय का? म्हणजे असं म्हणजे की तुम्हाला प्रँक केले गेलेलं आहे असं काय?
प्रँक असं काही नाही झालंय, फक्त रंगपंचमीला मात्र
जसं काय मित्र आपले येतात, गुपचूप येतात, पटकन हे करतात, ते असं प्रकारचा तुमचं कधी घडलंय का तुमच्या?
खूपदा. आणि मी प्रचंड घाबरायचे ह्या गोष्टीला.
बाप.
म्हणजे मी हो, म्हणजे मला ना बाहेरच नाही पडावं असं वाटायचं, इतके ते म्हणजे कलरला नाही घाबरत, ज्या पद्धतीने लावतात ना त्याची मला भीती वाटते एकतर.
नाही, तुम्ही कलरला घाबरता का? हा, अच्छा अच्छा,
हा, म्हणजे मला ते आवडत नाही. मग ते अंडी बिंडी फेकणं असू देत किंवा काय असू देत, मला भीती वाटते त्या गोष्टींची आणि मी खूप घाबरायचे.
बरोबर बरोबर
कॉलेजमध्ये तर खूपच घाबरायचे. म्हणजे मी घराच्या बाहेरच पडायचे नाही ह्या भीतीने की आपले आपले फ्रेंड सर्कलमधले तर सोडाच, चौका चौकातले पण कोणी अंड फेकून मारू शकतं डोक्यात किंवा कोणी रंग लावून जाऊ शकतं किंवा पिचकाऱ्यांनी उडवू शकतं, जोरात फुगा फोडू शकतं अंगावर.
बरोबर. Yes yes.
फुगा वाईट लागतो, जोरात लागतो, त्यांनी खूप घाबरायचे मी.
तर आता तुम्ही जे कलरच्या आता तुम्ही जे बोललाय, आता ते कलरच्या बाबतीत तुमच्यामध्ये कधी घडलं का असं? म्हणजे कलर आता हल्ली बोलतात ना प्राकृतिक कलर, हे आपलं हर्बल कलर असे तुम्ही, तर तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगणार?
कसलं काय, पूर्वी कुठे होतं? मी लहान असताना जी काही होळी खेळली किंवा रंगपंचमी खेळली, कुठे काय ऑर्गॅनिक वगैरे काही संबंधच नव्हता.
बरोबर आहे.
अर्थात तेवढं प्युरिटी पण होती प्रॉडक्ट्समध्ये, सो फार भेळमिसळ नसल्यामुळे काही त्रास नाही झाला.
येस येस, बरोबर.
पण असं काही तेव्हा काही नव्हतं असं.
एक आता स्वतःहून तुम्ही आता आज होळीचा सण आहे तर आपण म्हणतो ना आपण पुरणपोळी करूया की 4-5 मुलींना असं का तुम्ही असं काय एक ट्रेडिशन तुम्ही तयार करता का, जसं आपल्या आई वडिलांनी आपण जी संस्कृती दिली आहे ती आपण त्या पद्धतीने तुम्ही करता का?
अर्थात अगदीच अगदीच. म्हणजे आता शूटिंगच्या दरम्यान वेळ मिळत नाही म्हणून, नाहीतर मला प्रत्येक सणाला त्या त्या ट्रेडिशनचा एक पदार्थ, जसं गणपतीत मोदक, याला हे त्याला ते, असं करायला आवडतो आणि मनापासून आवडतो.
Yes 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 yes
आणि मला स्वतःला खाण्यापेक्षा जास्त सगळ्यांना खायला घालायला आवडतं. सो प्रत्येक वेळेला आता वेळ नाही, नाहीतर मी आजही पुरणपोळी आणली असती. आज नाही, होळी पौर्णिमेला सगळ्यांसाठी पुरणपोळी नक्कीच आणली असती.
yes yes.
मला आवडतं.
तर आपल्या जाता जाता Marathi Aapla Kattaच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार?
सगळ्यांनी आमची मालिका प्लीज बघत राहा. प्रेमास रंग यावे सन मराठीवर सोमवार ते शनिवार रात्री 9:30 वाजता न चुकता बघा. आता आमच्या म्हणजे ज्या क्षणाची तुम्ही सगळेच आतुरतेने वाट बघताय, अक्षरा आणि सुंदरचं लग्न, तर त्या टर्निंग पॉइंटवर येऊन आमची कथा आता आलेली आहे. आणि तो ट्विस्ट, तो टर्निंग पॉइंट तुम्हाला बघायचा असेल तर प्लीज आमची मालिका बघा आणि भरभरून प्रेम द्या. ज्या पद्धतीने आमच्यावर तुम्ही प्रेम करत आलाय त्याच पद्धतीने आम्हाला प्रेम करत राहा. आणि पुन्हा सगळ्यांना होळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. प्रेमास रंग यावे आणि सन मराठीच्या सगळ्या टीमकडून.